नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्याबरोबर बोलणार आहे माझ्या लग्नानंतर जे काही माझ्याबरोबर त्रास झाला मला, त्याबद्दल मी बोलणार आहे. तर मला शारीरिक असा त्रास नाही झाला, पण मानसिक त्रास झाला आहे आणि मानसिक त्रास तेवढाच वाईट असतो जेवढा शारीरिक त्रास असतो. तर त्याबद्दलच बोलणार आहे. तर कसं आहे, प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं लग्नानंतर, प्रत्येक मुलगी एक वेगळं स्वप्न असं रंगवून आपल्या सासरी जात असते. तर माझंही काही स्वप्न होती आणि मला ना मोठी फॅमिली, जॉईंट फॅमिली खूप आवडायची. असं वाटायचं लग्नानंतर मला सगळे म्हणजे नातेवाईक मिळावे, जॉईंट फॅमिली असावी, असं खूप माझी इच्छा होती, पण मला ते काही मिळालंच नाही. त्यानंतर जेव्हा माझं लग्न झालं आणि लग्न होऊन मी जेव्हा सासरी आली तेव्हा आमच्या घरात आम्ही चौघं राहायचो, माझे सासू सासरे आणि मी, माझे मिस्टर. तर खूप म्हणजे ठीक चाललेलं, एक महिना गेला, सगळं ठीक चाललेलं. त्यानंतर सगळं ठीक होतं, पण झालं काय, एक महिन्यानंतर मला कळलं की मी प्रेग्नेंट आहे आणि सुरुवात तिथूनच झाली ॲक्च्युली. तर कसं असतं, प्रत्येक आजी जी आजी होणार असते तिला खूप आनंद होतो जेव्हा तिला कळतं की आपण आजी होणार आहे. पण आमच्या इथे वेगळंच काही झालं. तर कसं, जेव्हा तिला सांगण्यात आलं, म्हणजे माझ्या सासूला, की असं असं आहे, तर तिची रिॲक्शन वेगळीच होती आणि बोलण्याची पद्धत तर एवढी घाणेरडी ना की विचारू नये. ते सरळ सरळ काय सांगितलं, तुम्ही जे काही केलं आहेत ना ते आता निस्तरायला गावी जावं लागणार. असं म्हणजे मला एवढा तेव्हा चीड आली आणि ते शब्द अजून माझ्या कानात फिरतायत, एवढा मला चीड आली. तर तुम्ही हे काही केलं ह्याचा अर्थ काय झालं? बोलण्याची तर तिला खरंच पद्धत नाही आहे. तर आम्ही बोललो ठीक आहे. मग कसं, लग्नानंतर मी जॉबला होते आणि लग्नासाठीच पूर्ण एक 15 दिवस मी सुट्टी ऑलरेडी घेतलेली आणि पुन्हा सुट्टी मागणं म्हणजे मोठी गोष्ट होती. तर देणारच नव्हते मला, पण तरी मी रिक्वेस्ट केली की मला सुट्टी हवी आहे आणि सुट्टी हवी आहे. तर ते लोकं नाहीच म्हणत होते आणि तिथे ना ॲक्च्युली इश्यू चालू होते मी जिथे कामाला होते तिथे इश्यू चालू होते आणि जर मी सुट्टी घेतली असती जबरदस्ती तर प्रॉब्लेम होणार होता माझ्या जॉबचा. आणि झालं तेच, तर मी जबरदस्ती सुट्टी घेतली, कारण की यांचे जे मेंटॅलिटी असतात जुन्या लोकांचे, की आता गावीच जावं लागणार आहे आणि देवाच्या पाया पडायला, असं असं म्हणणं होतं. तर तर काही ऑप्शनच नव्हतं, तर मी जबरदस्तीची सुट्टी घेतली काहीच विचार न करता आणि आम्ही गावी जाऊन आलो, देवाच्या पाया वगैरे पडून आलो आणि जे होणार होतं तेच झालं. माझा जॉब गेला आणि तिथूनच सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. तर माझा जॉब गेला, त्यानंतर मग 1-2 महिने गेले. 2 महिन्यानंतर मग सगळं घरात किरकिर किरकिर सुरू झाली. ती अशी की जेव्हा पण सकाळी उठायचं तर माझे मिस्टर होते, 9ला ड्युटीवर जायचं होतं त्यांना, तर मी सकाळी 5ला उठून का घरातली कामं करू किंवा काय. आता तिला माझ्या सासूला सवय असेल की 5ला उठायचं आणि करायचं वगैरे वगैरे, तर मला सवय नव्हती. तर लावली पण असती मी हळूहळू, पण सांगण्याची एक पद्धत असते. पण तसं न करता ती काय करायची, सकाळीच उठायची, परात घ्यायची, त्यात पीठ घ्यायची, मळत मळत ना पीर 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 काहीतरी बडबड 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 चालू असायची. आणि आम्ही तेव्हा 1+1मध्ये राहायचो, तर घरातूनच शिडी होती, तर आम्ही वर असायचो आणि खाली हे लोकं. तर सकाळी उठली आणि खाली आली ना की मला ते माझ्या कानात जायचं, सकाळ सकाळी सुरू असायचं तिचं काय नाही काय असं तसं खूप काय काय बडबडायची. आणि मग ते ऐकत ऐकत ना सकाळ अशी सुरू व्हायची. एवढा घाणेरडा एक्सपिरियन्स होता तो. सकाळ ते सगळं ऐकण्यात सुरू व्हायची, त्यानंतर जायचं, दिवस जायचा असाच. मग पुन्हा कशा ना कशावरून ते चालू असायचं, असं तसं तसं. तर असे दिवस जात होते. त्यानंतर तर मग काही गोष्टी अशा असायच्या ना, त्यात हां मी केलं, माझं आहे, असं तसं ते पण गोष्टी ऐकायला मिळायच्या. त्यानंतर तिची एक मेंटॅलिटी अशी होती की ती म्हणायची की म्हणजे ॲक्च्युली तिच्या मनात हेच होतं की हिचा जॉब सुटला आणि त्या तो राग होता तिच्याकडे, कारण की ते दिसून यायचं. एकदा ती बोललेली की लग्नाच्या अगोदर तुम्ही जे कमवलात ते मला थोडी दिलात, ते तुमच्या माहेरला दिलात, मला थोडी दिला, असं काय मेंटॅलिटी आहे. तर असं बोललेली ती, त्यावरून मला समजलेलं की हिचं काय चाललं आहे करून. तर मी काहीच करू शकत नव्हते. आणि त्यानंतर दिवस जात होते असेच आणि मग काय नाही काय काय नाही काय छोट्या छोट्या गोष्टींवरून किरकिर होत होती. आणि नंतर कधी कधी टोमणे मारणं तर सुरूच होतं की हां एक जण कमवणारा, म्हणजे माझ्या मिस्टरांबद्दल बोलत होती ती, एक जण कमवणारा चार जण खाणारे, कसं काय होणार, हे ते खूप चालायचं. आणि ते ऐकून ऐकून ना एवढा त्रास व्हायचा ना, एवढा त्रास की खूप असं हे व्हायचं. आणि तेव्हा मी कसं, मी एक वर्ष आहे ना खरंच खरं सांगते की एक वर्ष आहे ना मी काहीच बोलली नव्हती, उलट बोलायचीच नाही. आणि मला सगळं नवीन होतं आणि आपण कसं उत्तर द्यायचं, तर मी शांत राहायची, ऐकत राहायची आणि मनात ना माझ्या राग राग यायचा. माझ्या कोणत्याही व्यक्तीला राग येणं हे साहजिक आहे, तर मला खूप राग यायचा आतून. आणि प्रेग्नेंट लेडीला ना हे असं मानसिक त्रास ना कधीच देऊ नये, हे तुम्हाला खरंच सांगते. कोणत्याही सासू म्हणा किंवा कोणी म्हणा की प्रेग्नेंट लेडीला आहे ना मानसिक त्रास नका देऊ प्लीज. शारीरिक तर देऊच नाही, पण मानसिक पण देऊ नये. खूप मोठे इश्यू होतात त्याच्यामुळे. तर तिचं असायचं चालूच चालूच. मग मी कंटाळून कंटाळून मी असा विचार केला, नाही आता मी घरात काय मला राहवत नाही, तर मी जॉब शोधायला जायची. तर 5वा महिना होता आणि मी जॉब शोधायला बाहेर जॉब शोधायला जायला लागली. रोज सगळी घरातली कामं वगैरे उरकून मी बघायला लागली जॉब. तर आता 5 महिन्याच्या लेडीला कोण जॉब देणार, विचार करा. तर कोणच जॉब द्यायला तयार नव्हतं. त्यानंतर एक राजश्री लॉटरी म्हणून माहिती असेल कोणाला, तर राजश्री लॉटरीमध्ये मला तिथे जॉब मिळाला आणि मी तो स्वीकारला. माझ्याकडे ऑप्शनच नव्हतं, म्हणजे मला या घरात राहायचं नव्हतं, कारण की ते रोज ऐकून ऐकून ना खूप त्रास व्हायचा. तर मी म्हटलं मी जॉबला जाईन आणि मग मी तिथे लागले जॉबला. 2 महिने मी राजश्री लॉटरीमध्ये जॉब केला. विचार करा, माझ्या मिस्टरांचे मित्र पण भडकलेले आणि त्यांना बोललेले की कसं काय तू तिथे पाठवतो वगैरे, तर ते पण काय बोलले नव्हते त्यावेळेला. तर तिथे मी जॉबला होते 2 महिने आणि तर सकाळची जॉबला होते तेव्हा पण तेच, सकाळची सगळी कामं मी करून जायची, जेवण म्हणा, कपडे म्हणा, भांडी म्हणा, लादी सगळं करून जायची. आणि कसं जो जॉबला आहे त्याला माहितीच असेल की टाईम टू टाईम पोचायचं असतं, तर मला टाईम टू टाईम पोचायचं होतं. माझी 11ची काही 10ची ड्युटी होती, तर मला पोचायचं होतं. म्हणून मी काय करायची, एक दोन अशी चहाची वगैरे भांडी राहिली ना की ठेवून द्यायचे साईडला आणि निघून जायचे. तर सासरे असायचे घरी. तर आणि हां, माझी सासू अशी घरकाम करायला जायची, एक दोन ठिकाणी तिच्या ओळखीचे होते तिथे जायची. तर ती आली की मग तिने असं भांडी बघितली, तर एक दिवस तिने पटकन म्हणजे मला न बोलता सासऱ्यांना बोललेलं की तिला सांगत जा की ती भांडी आहेत ती पण घासून जात जा, ती कशाला ठेवते. तर म्हणजे ही गोष्ट माझ्या सासऱ्यांनी बोललेली मला की तू म्हणजे दुसऱ्या दिवशी असं झालं की मी जात होते, ती भांडी वगैरे राहिलेली थोडीशी, तर पटकन मला बोलले की ती जो 2-4 भांडी आहेत ना ती पण घासून जात जा, ती किरकिर करते. विचार करा, असं सगळं होत होतं आणि मला खूप त्याचा त्रास होत होता, पण चालत होते दिवस. त्यानंतर झालं काय, नंतर झालं आणि कसं प्रेग्नेंट लेडी असली की तिने बाहेर जायचं असतं, चालायचं फिरायचं असतं. तर मी सगळी घरातली कामं करून संध्याकाळी मिस्टर आले की आम्ही बाहेर जायचो एकमेकांसोबत वेळ घालवायला. तर त्यात पण त्याला प्रॉब्लेम होता, त्यात पण ती किरकिर करायची की बाहेरच फिरायला जातात किंवा काय, अशी म्हणजे काय बोलू ना, अशी घाणेरडी मेंटॅलिटी होती ना की विचारायची सोय नाही. खूप चीड यायची, पण काहीच करू शकत नव्हतो. त्यानंतर माझा सातवा महिना लागला आणि सातव्या महिन्यानंतर कसं असतं, मुलीचं बाळंतपण हे आईकडे असतं, माहेरी. पण झालं कसं, माझी आई जरा जुन्या विचारांची, त्यामुळे जुन्या विचारांची होती, त्यामुळे कसं तिने सासूला सांगितलेलं की मला म्हणजे मी तिथे बाळंतपण न करता इथे तुम्ही करा आणि जो काही खर्च होईल तो मी देईन, असं सांगितलेलं. तर ती अगोदर तयार झाली आणि नंतर तिला काय झालं माहीत नाही. नंतर झालं काय, एक दिवस अशीच आली आणि बसलेली आणि सरळ बोलली, माझ्या मिस्टरांना बोलते, हिचं हे कधी करणार आहे ओटभरणी. तर आता आम्हाला थोडी सगळं माहीत आहे, तर तुला माहीत आहे तर तू सगळा विचार करायचा आणि आम्हाला फक्त सांगायचं ना की बाबा हिचं ओटभरणी करायची अशी. तर ते न सांगता हां हिची ओटभरणी कधी करायची आहे सगळी लोकं मला विचारतात. ॲक्च्युली तिला कोण काय विचारत नव्हतं. तिची एक मानसिकता होती आणि मानसिक प्रॉब्लेम होता की ती स्वतःच स्वतःचं गोष्ट जे बोलते, म्हणजे आत्ता पण तेच करते ती, जी गोष्ट तिला बोलायचं असते ना ती ती स्वतःचं नाही सांगत की मला असं असं वाटतं किंवा मी, ती दुसऱ्याचं नाव सांगते की हा बोलत होता, ही बोलत होती, ते बोलत होते, असं बोलत होते. असं तिची सवय आहे घाणेरडी आणि ती खूप नडली आणि त्याच्यामुळे ना खूप भांडणं पण झाली आहेत घरात. तर ती बोलली की लोकं मला विचारतायत ओटभरणी कधी करायची. तर आम्ही म्हटलं की करूया, जेव्हा करायची तू सांग, असं सांगितलं तिला. की आम्ही म्हटलं की ठीक आहे <coughs> ओटभरणी करूया करून. त्यानंतर ओटभरणीचं म्हणजे विचार झाला. तर अगोदर ती काय म्हणाली की मी सांभाळणार नाही, म्हणजे कसं अगोदर तयार झाली ती. माझी आई जेव्हा बोलली की इथेच डिलिव्हरी करा तर तयार झाली, पण नंतर काय माहिती काय, एक दिवस आम्ही डॉक्टरकडून आलो आणि आम्ही पटकन सांगितलं की कदाचित तिचं सीझर होऊ शकतं असं डॉक्टर बोलले आहेत. तर बस त्याच्यावरच सुरू झाली की मला काही बाळंतपण जमणार नाही, तिचं ती बघेल तिकडे, तिच्या आईकडे पाठवा तिला. तर मला काही, मी बोलली ठीक आहे, आता जबरदस्ती तर कोणाला करू शकत नाही. तर मी पण ठीक आहे म्हटलं आणि मी आईला फोन लावला आणि आईला म्हटलं की जाऊ दे, तिला नाही जमणार, तू घेऊन जा मला इथून, जे व्हायचं आहे ते होऊ देत असं म्हटलं. तर ठीक आहे म्हटलं, आई पण तयार झाली माझी आणि मी बाळंतपणाला आईकडे जाणार होती. तर ते ओटभरणी असतात ती होती. ओटभरणीच्या वेळेला एवढे तमाशे झाले ना फ्रेंड्स, त्याचं मला अजूनही म्हणजे एवढी घाणेरड्या पद्धतीचे, आजही मी कोणाची ओटभरणी वगैरे बघते ना तर मला खूप फील होतं आणि मला खूप असं वाईट वाटतं की माझी का नाही एवढ्या नीट, म्हणजे माझी का नाही अशा प्रकारे केली कोणी ओटभरणी वगैरे. तर कसं झालं, स्टार्टिंगला तिने तारीख नाही, मी आईला सांगितलं की सगळ्यांना सांग आणि मला घेऊन जा ओटभरणीच्या वेळेला. तर आईने सगळ्या माझ्या ताईंना वगैरे सगळ्यांना, आत्याला वगैरे सांगितलं आणि ते लोकं येणार होते मला घेऊन जायला. आणि हिला जेव्हा सांगितलं आईने अशा अशा तारखेला आम्ही येणार आहे, तर हिने पुन्हा सुरू केलं, बोलतं की हां ठीक आहे त्यावेळेला, म्हणजे बोलतात ना नाटक एक करतात तशा प्रकारे ही वागायची. तर ती काय बोलली, हां ठीक आहे, मी त्या दिवशी नसणार, मी चालले 2 दिवस भावाकडे, तुम्ही तुमच्या मुलीला घेऊन जाऊ शकता, जा घेऊन. हे काय बोलणं झालं? एवढा म्हणजे मला तेव्हा ना एवढा राग आला ना की खूप राग आलेला. पण मग मी आईला बोलली ठीक आहे, ती जर नाही आहे ना तर राहू देत, तुम्ही म्हणजे तू सगळ्यांना सांग आणि मला इथून घेऊन जा, म्हणजे ओटभरणी वगैरे करून आपण घरातल्या घरात करून घेऊन जा, असं सांगितलेलं. तर माझी आई पण त्याची, तर तिने काय बोललं नको करून, आणि तिने ते कॅन्सल केलं. तर तिने तिला सांगितलं की तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही सांगा, मग आपण करूया, असं करून तो कॅन्सल केला. आणि सगळ्यांना जेवढ्यांना सांगितलेलं की आज ओटभरणीला जायचं आहे, सगळं कॅन्सल करून दुसरी तारीख ठरवली, जी हिने तारीख ठरवलेली. आणि मग त्यानंतर हिने तारीख सांगितली ह्या ह्या तारखेला करायची, त्या तारखेला येऊन मग माझी ओटभरणी झाली आणि मला घरी घेऊन गेले. म्हणजे अशी नाटकी केल्यान बोलते ना, माझं म्हणजे काही हौसच पूर्ण झाली नाही. त्यानंतर फोटो पण मी बोलते ना, ओटभरणीचे माझे फक्त 2 फोटो आहेत, ते पण मी स्टुडिओमध्ये जाऊन काढले आहेत. इथे काहीच झालं नाही, नॉर्मल असं ते ओटभरणी वगैरे झाली, सगळं अगदी नॉर्मल. तर जेव्हा पण मी कोणाचं बघते ना, मला खूप फील होतं की माझ्या बाबतीत हे सगळं झालंच नाही. कारण की अशी माणसं भेटली ना की खरंच जीवनाचं सगळं वाटोळच होऊन जातं. तिच्यामुळे खूप खूप काय काय भोगावं लागलं आहे. तर मग मी घेऊन गेले मला आणि मग मी होते 2 महिने, 3 महिने, मी 7व्या महिन्यात घेऊन जातात, तर तिथेच होते मी. त्यानंतर माझी डिलिव्हरी पण माहेरीच झाली, म्हणजे त्याच तिकडेच झाली. त्यानंतर डिलेवरीनंतरही हां त्याच्या अगोदर पण एकदा एक इन्सिडंट झालेला. प्रेग्नन्सी म्हणजे मी आईकडे होती तेव्हा कसं झालेलं, माझ्या मिस्टरांचं ना अचानक जॉब सुटलेला आणि ते जॉब शोधत होते आणि काय करावं हिने, ही त्यांना बोललं पाहिजे ना, तर मला फोन करून बोलते. मला बोलते तो जॉबला नाही आहे, तू काय ते बघ, मी माझी अंगठी विकून घर चालवते. मी काय करू? तुम्ही अंगठी विका नाही तर काहीही विका, मी काय करू? तुम्ही तुमचं, मी इथे आले बाळंतपणाला, तर मी तिकडचं का विचार करू आणि काय हे करू? तर तिने पटकन असं बोलला आणि मला तो खूप तेव्हा पण राग आलेला. तर मी ते माझ्या मिस्टरांना सांगितलेलं, तुमच्या आई अशी अशी बोलते, तुम्ही बघा काय ते. तर हे काय बोलणं झालं? म्हणजे बोलण्याची पद्धतच एवढी घाणेरडी होती ना की विचारायची सोय नाही. तर त्यानंतर माझं बाळंतपण वगैरे झालं आणि माझा मोठा मुलगा मग झाला. त्यानंतर सीझर झालेलं माझं. तर सीझर झाल्यानंतर प्रत्येक सीझर झालेल्यांना माहिती असेल की किती जपावं लागतं आपल्याला. तर मी 2 महिने तिथेच राहणार होती आईकडे. तर आईकडे गेले हॉस्पिटलमधून डायरेक्ट. मग त्यानंतर डेली यायची भेटायला वगैरे. माझ्या मिस्टरांना ना लहान मुलांची खूप आवड आणि स्वतःचं म्हटल्यावर कोण पण माहिती आहे ना ओढ लागते. तर माझे मिस्टर रोज संध्याकाळी यायचे भेटायला. कधी जॉबला नव्हते तेव्हा, त्यामुळे सकाळी यायचे. तर त्यांच्याबरोबर ही पण यायची. पूर्ण 1 महिना ती त्यांच्याबरोबर असायची. रोज दोघं यायचे, आई आणि मुलगा, म्हणजे माझे मिस्टर आणि माझी सासू रोज यायचे, रोज यायचे सकाळीच. आणि सकाळपासून दुपारपर्यंत असायचे. मग ते नाश्ता पाणी त्यांचं. मग तेव्हा काहीच वाटलं नाही का? मी असं बोलत नाही, ऐकून दाखवत नाही, पण एक एक आहे की तुला सांभाळायला त्रास होत होता आणि आता तुझा नातू झाल्यावर बरोबर नाचत नाचत तू 1 महिना यायला लागलीस. रोज यायची, रोज माझे सगळं घरातलं करून, सगळं नाश्ता पाणी बघून सगळं सगळं करायचे. सांगा, असे असे लोकं असतात. तर त्यानंतर झालं. मग त्यानंतर 1.25 महिना होत आला आणि अचानक माझे मिस्टर आले. अचानक माझे मिस्टर आले तर म्हटलं, बोलायला लागले, चला चला आता जायचं आहे आपल्याला घरी. तर मी बोलले, अचानक काहीच बोलले नाही माझ्याशी आणि काय नाही, आणि डायरेक्ट घरी जायचं आहे म्हणून बोलले. तर मला डाऊट होता की काहीतरी घरात किरकिर किरकिर होत असणार आणि त्याच्यामुळे हे घेऊन जात असतील. तर ते बोलले, खूप दिवस झाले आता, किती महिने झाले, चल आता, असं करून 1.25 महिन्यांनी मला घेऊन आले इकडे. तर मी पण आले, मी काही जास्त बोलली नाही. तर आल्यानंतर इथे आता लहान मूल, तुम्ही विचार करा, लहान मूल आणि मी सीझर माझं, तर सीझर लवकर रिकवर होत नाही, खूप त्यांना जपावं लागतं ॲक्च्युली. तर मी स्वतःला जपत होते. तर कामं वगैरे आता मला थोडी पहिल्यासारखी फटाफट फटाफट होतील. तर मी आणि वरून लहान मूल 1.25 महिन्याचं, ते सांभाळून मला सगळी कामं करायची होती. तर मी आपलं हळूहळू करायची.
काही कपडे वगैरे राहायचे साईडला बाळाचे धुवायचे वगैरे, तर मी साईडला करून ठेवायची, त्याच्यावर पण किरकिर व्हायला लागली. त्यानंतर कामांना लेट व्हायला लागलं, त्याच्यावर किरकिर व्हायला लागली. तर माझं म्हणणं हे होतं, जर तुम्हाला झेपत नाही, जर तुम्हाला नाही जमत होतं तर तू का बोलवायचं, तुम्ही का बोलवायचं? मी चांगली रिकवर होऊन मी नंतर आली असती. माझ्या आईला काहीच प्रॉब्लेम नव्हता मला सांभाळायला, तर मी आली असती ना 2 महिन्याने किंवा 2.5 महिन्याने. मी जेव्हा पूर्ण रिकवर झाली असती, चांगल्यापैकी कामधंदे करू लागले असती, तेव्हा मी आली असती. पण नाही, लोकांनी अगोदरच बोलवून घेतला आणि त्यानंतर पण त्यात पण किरकिर करायला लागले का ती. तेव्हा पण त्यांचं सुरूच होतं, कामच होत नाही, कामच करत नाही, हेच नाही तेच नाही. नंतर मग कसं आहे माहिती आहे फ्रेंड्स, पूर्ण 1 वर्ष मी ऐकून घेतलं, ऐकून घेतल्यानंतर मला चीड यायला लागली. मग मी पण बोलायला लागले, मी पण प्रत्युत्तर द्यायला लागले. आणि जेव्हा प्रत्युत्तर द्यायला लागली, असं असतं जेव्हा माणूस बोलत नसतं ना तेव्हा तो चांगला असतो, आणि जेव्हा बोलायला लागतं ना तेव्हा त्रास होतो माणसाला. आणि तेव्हा पटकन काय बोलली ती की हां आता आईकडून शिकून आली आहे म्हणून बोलते. तर मला कोणीच कधी काही शिकवलं नाही. प्रत्येक माणसाचं स्वतःचं हे असतं, किती सहन करणार एखादा व्यक्ती, किती सहन करणार. जेव्हा माझी सहनशक्ती संपली तेव्हा मी पण बोलायला लागली. माझं लहान मूल होतं, माझं सिझर होतं आणि मी कशी नाही बोलणार, कसं काय मला जमणार सगळं. असंच सगळं चाललेलं. तर आम्ही जास्त बोलायचो नाही. मी जसं मला काम जमायचं तसं करायची, तसंच सगळं चाललेलं. त्यानंतर एक असं झालेलं, असा एक विषय झालेला ना फ्रेंड्स, की खूप घाणेरडं वागलेली ती आणि खूप घाणेरडं कृत्य केलेलं आणि त्याचा मला खूप राग आलेला. तर मी कधीच माझ्या मिस्टरांना जास्त काही सांगायची नाही, पण ते जे केलेलं ना त्याच्याबद्दल मला एवढी चीड होती ना की ते संध्याकाळी आले ना त्याच्यावर मी त्यांच्यावर पण भडकले आणि त्यांना सगळं असं सांगितलं, असं असं केलं. तर म्हणजे नंतर माझे मिस्टर जॉबला लागलेले, तर कामावरून आल्यानंतर मी सगळं सांगितलं आणि सांगितलं तसं माझ्या मिस्टरांनी तिला विचारलं की काय असं असं तू केलंस का, असं बोललीस का? तर ती नाहीच नाहीच म्हणून सांगत होते, नाही नाही नाही. पण मला एक सवय आहे, मी खरंच सांगते, मी ना कधीच खोटं बोलत नाही आणि मला खोट्याची खूप चीड आहे. मला खोटं अजिबात आवडत नाही. मला दुसऱ्यांकडून पण खोटं आवडत नाही, मी स्वतः पण जास्त बोलत नाही. एवढी काही मी शरीफ नाही की मी अगदी खोटंच बोलत नाही. 10% खोटं तर सगळेच बोलतात, पण मी ना खूप कमी, कुठे गरज पडली तरच, नाही तर मला ना खोटं जमतच नाही आणि खोटं वागलेलं पण कोण आवडत नाही मला.
तर मी बोलली नाही, <coughs> मी खरंच बोलते, असलं झालेलं आणि हो झालेलं करून मी माझ्या मतावर ठाम होती. ती नाही नाही म्हणून नाही नाहीच म्हटलं. त्यानंतर मग शेवटी तिने तोंड उघडलं आणि बोललं हां मी बोलले, जा काय करणार आहे. तर त्याच्यावर म्हणजे जे जे कृत्य तिने केलेलं ना ते एकदम विचित्र आणि घाणेरडंच होतं. त्यामुळे तर माझ्या मिस्टरांना एवढा चीड आली, ते एक तर तापट, त्यामुळे त्यांना एवढी चीड आली ना, पटकन ते भडकले आणि बोलले बस झालं आता हिचं, आता आपण इथे राहायचं नाही, चल बॅग घे आणि चल इथून निघूया, असं ते पटकन बोलले ते रागाने. आणि अशी बॅग घेऊन अशी टाकली समोर आणि बोलले आपण इथे नाही राहायचं. असं बोलल्याबरोबर ती एवढी चवताळली ना, बापरे, एकदम भडकली आणि बोलते हां आता तू माझ्या मला बोलते की तू माझ्या मुलाला माझ्यापासून तोडते आहेस ना, तुझं पण तुझं माझं तर बोललीच नाही ती, माझं बोलली असती ना एक वेळ मी सहन केलं असतं, पण ती माझं न बोलता तुझ्या भावांचं वाटोळं होईल, तुझे भाव रस्त्यावर पडतील, तुझ्या घरात काही चांगलं होणार नाही, तो असं बोलली ना, तेव्हा माझं डोकं ना एकदम सणकलं आणि त्या पण गोष्टी आज माझ्या मनात आहे. एवढं म्हणून मी तिचा एवढा राग करते ना, असं तिने बोललंच नाही पाहिजे होतं. तिने एक दिवस एक वेळ मला शिव्या शाप दिल्या असताना चाललं असतं, पण माझ्या घरच्यांना तिने दिलं ना खूप चुकीचं केलं. कारण की आजपर्यंत एवढं जे झालं त्यात ना माझ्या घरचे कधीच चुकूनसुद्धा माझे आईवडील, माझे वडील तर नव्हते, माझी आई किंवा माझे भाऊ कधी तिला जाब विचारायला आले नव्हते की तू अशी का वागते किंवा अशी का बोलते किंवा तिला असं, तिला आहे ना कधीच काही बोलले नव्हते. आणि त्या बाईने असे घाणेरडे शिव्याशाप दिले ना, त्यामुळे ती माझ्या एवढ्या डोक्यात गेली, तेव्हापासून मला खूप तिचा राग येतो आणि चीड येते. तर अशा प्रकारे तिची वागणूक आहे. आणि त्यानंतरही ह्याच्यानंतरही आमच्यात नंतर मग भांडणं झाली. मग भांडणं झाल्यानंतर आमचं सगळं डिसाईड झालं की आम्ही एकत्र नाही राहायचं. तर कसं आमचं 1+1 होतं, पण नंतर काय झालं, माझ्या प्रेग्नन्सीच्या 6 महिन्यानंतर यांचा जो मोठा भाऊ होता तो पुन्हा इथे राहायला येणार होता, तो इथे नव्हता. ॲक्च्युली हे 2 भाऊ होते आणि तो पुन्हा इथे राहायला येणार नव्हता, तर येणार होता सॉरी. तर त्यांच्या पण लग्नाच्या 1-2 वर्षानंतर काहीतरी त्यांची भांडणं झालेली आहे, सासू सुनेचं वगैरे असं काहीतरी. आणि मग ते लोकं बाहेर राहत होते, पूर्ण 5 वर्ष ते लोकं बाहेर होते. आणि 5 वर्षानंतर आमच्या लग्नानंतर बरोबर 6 महिन्याने ते पुन्हा रिटर्न येणार होते. तर घर कसं आईवडिलांचं होतं, तर ते एकट्याच्या नावावर नव्हतं की आम्हीच राहणार. तर जेव्हा त्यांनी विषय सासूनेच विषय केलेला की तो येणार आहे इथे राहायला, तर आम्ही तर काहीच बोलू शकत नव्हतो, तो सगळा त्यांचा डिसिजन होता. तर तो येणार होता तर आम्ही काही बोललो नाही. फक्त सासूने एवढं सांगितलेलं ती प्रेग्नेंट आहे आणि जेव्हा तिची डिलिव्हरी होईल तेव्हा ती वर राहील आणि तुम्ही खाली राहा, असं सगळं बोलणं झालेलं. पण ते आल्यानंतर त्यांनी सगळं वरचा वरचा माळा वगैरे नीट करून घेतला, बाहेरून शिडी वगैरे काढली आणि राहायला लागले. तर ते लोकं वर होते, आम्ही खाली राहायचो. आणि त्यानंतर 10 बाय 10च्या रूममध्ये मी, माझं मिस्टर आणि माझे सासू सासरा आम्ही असे राहायचो आणि त्यात हे सगळे वाद व्हायचे. तर असं सगळं होतं. तर त्यानंतर मग थोडे दिवस सण भांडणं व्हायची रोज, काही ना काही चालूच असायचं का चालूच असायचं. एक दिवस जास्त मोठा स्फोट झाला आणि त्यानंतर त्याच्यातून असा विषय निघाला की ते म्हणाले की एकजण खाली, म्हणजे मोठा जो भाऊ होता यांचा वर राहायचा, आम्ही खाली राहायचो. आणि हे म्हणाले की आम्ही गावी जाऊन राहणार आणि दोघांनी आम्हाला पैसे पाठवायचं. हे सगळा विषय झालेला. आणि तसं करून नंतर मग ते लोकं तिथे राहायला लागले, गावी जाऊन राहायला लागले आणि आम्ही खाली राहायचो, मोठा भाऊ त्यांचा वर राहायचा आणि असं चाललेलं सगळं. पण त्यानंतरही आमच्यात खूप मोठे, त्याच्यानंतरही खूप कारस्थानं झाली आणि खूप काय झालं ते तर मी इथे सांगणार नाही आहे, मला तो विषय नाही. फक्त एवढंच आहे की अशा अशा गोष्टी ज्या माझ्याबरोबर झाल्या. तर फ्रेंड्स, खरंच असं कोणाबरोबर होऊ नये आणि खरं प्रेग्नेंट लेडीला असा मानसिक त्रास ना द्यायचा नसतो. आणि तिने कोणत्याही प्रेग्नेंट लेडीला मी सांगते की असा मानसिक त्रास ना करून घेऊ नका. काही इश्यू असले ना ते सॉल्व्ह करा. आणि तुम्ही अशा सगळ्या माहोलपासून, मला तेव्हा काहीच माहीत नव्हतं किंवा माझ्याकडे दुसरा उपायच नव्हता त्याच 10 बाय 10च्या रूममध्ये राहण्याऐवजी. पण तुम्ही अशा ह्याच्यात राहू नका, आनंदी राहा. आणि मी जेवढी स्ट्रेसमध्ये राहायची ना, तो सगळा जे हे झालं ना त्याचा परिणाम माझ्या मुलावर झाला. आणि खरंच प्रेग्नेन्सीमध्ये अशा मानसिक तणावात राहायचं नसतं. तुम्ही आनंदी राहा, किती पण काही हो, किती काही. तेव्हा मला समजत नव्हतं म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी समजू शकले नाही आणि माझ्याबरोबर असा प्रॉब्लेम झाला. पण तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही प्रेग्नेंट असताना असल्या किचकिचीमध्ये, असल्या ह्याच्यातनं तुम्ही आनंदी राहा, स्वतःला आनंदी ठेवायचा प्रयत्न करा. अशा माणसांबरोबर राहा, अशा माहोलमध्ये जा की जिथे तुम्ही खुश राहू शकता. कारण की 9 महिने आपल्याला एवढं जपण्याची गरज असते ना, जेवढं तुमच्यावर जे परिणाम होत असतात बाहेरून ते सगळे बाळावर होत असतात. आणि बाळ अगदी सुखी जर तुम्हाला हवं असेल, चांगलं चांगलं हवं असेल तर तुम्हाला खरंच सांगते, मानसिक त्रास, शारीरिक त्रास तर वाईट असतो, पण मानसिक त्रास हे खूप वाईट असतो आणि तो तुम्ही कधीच करून घेऊ नका, एवढीच विनंती आहे. आणि आजकाल तर खूप युग बदललं आहे, तर स्वतःच्या पायावर उभे राहा, योग्य डिसिजन घ्या आणि असल्या सगळ्या गोष्टींना बळी पडू नका. एकदम आपण स्वतःला स्ट्रॉंग करायचं. तेव्हा मी खूप कमजोर होती, मला हे सगळ्या गोष्टी माहीतच नव्हत्या. जर माहीत असत्या तर मी पण तशी राहिली असते. पण खरंच अगदी बळकट बना, कोणाला घाबरायचं नाही, काहीच विचार करायचा नाही. स्वतःचं रक्षण ना स्वतःच केलं पाहिजे. तर बस एवढंच सांगायचं होतं आणि एवढं म्हणजे तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं. खूप बरं वाटलं. कसं मनातली गोष्ट एखाद्याने सांगितलं ना खूप छान वाटतं. आणि आता तर तुम्ही माझ्या मैत्रिणीच झालात, तर मला असं शेअर करावं असं वाटत होतं म्हणून मी शेअर केलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.